मला वाटतं मला आधी फिल्टरच नव्हते, म्हणजे त्यानंतर जेव्हा मला कळलं की आता आपल्याला जरा काहीतरी मीडियावर रिॲक्ट करताना आपण असं काहीही नाही बोलू शकत म्हटल्यावर जरा जरा ड्राफ्ट निघाले त्या पोस्टचे.
हां. हं.
पण इमिडिएट रिॲक्शन तरी मी, आई आणि आद्या आम्ही तिघीही बसून एपिसोड बघायचो तेव्हा आमचं असं म्हणजे मला आठवतंय आई तर आई तिथल्या तिथेच टीव्हीशीच भांडायला लागली होती. आद्या आद्याला प्रोसेस होत नव्हतं की काय झालंय हे, फायनली आपल्या बाबावर आलंय पण हे काय आलंय, असं काहीतरी कसं काय आलंय.
<chuckles>
आणि मी फक्त वाट बघत होते की एपिसोड संपू दे, तिला जेवढं सगळं व्यक्त व्हायचं जे व्हायचं ते होऊ दे, आपण नंतर त्याच्यावर बोलूया. पण मी पण इमिडिएटली रिॲक्ट नाही झाले.
हं.
मला वाटतं अं, एक दिवसानंतर एका दिवसानंतर मी पोस्ट केलेली, पण ती पण मी खूप अशी जरतर करून फिल्टर करून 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 ड्राफ्ट बनवून बनवून मग तो टाकला, असं झालेलं.
हं, हं.
बट इमिडिएट रिॲक्शन नाही सहन होत नाही.
नाही होत ना?
आपल्याला वाटतं सोपं वगैरे असेल पण नाही होत. आणि मला वाटलेलं की हा ह्याच्यासोबत डील करणं खूप सोपं आहे, पण मग त्याच्याशी कोणीतरी वेगळ्या प्रकारे डील करताना बघताना मग असा रागच येतो की नाही असं कसं तो एवढा शांतपणे बसलेल्या माणसाला कोणीतरी असं का बोलेल, असा प्रश्न पडतोच कायम.
हं. <chuckles> हं, हं, हं. हं, हं, हं.
हे कसं काय वाटायला येऊ शकतं, असं झालेलं माझं.
हं. हं, हं.
आणि मला कनेक्ट म्हणजे ह्याच याच्याशी अं, म्हणजे बाप बाबाला कोणतरी बोलतोय किंवा बाबा कसा वागतोय तिथं आणि मग आपल्याला घरच्यांना इमिडिएट तुमचा ऑडियन्स तो असतो, काय वाटेल किंवा कशा पद्धतीनं अरे यार बाबा काय करतोय किंवा बाबा चुकला यार, बाबाने असं नाही बोलायला पाहिजे होतं, अशा पद्धतीनं जेव्हा घरच्यांना वाटतं तेव्हा माझ्या डोक्यात एक ऑलवेज होतं की मी माझ्या फॅमिलीचं रिप्रेझेंटेशन करतोय, मी माझ्या इंडस्ट्रीतल्या मित्रांचं रिप्रेझेंटेशन करतोय, मी माझ्या इंडस्ट्रीचं रिप्रेझेंटेशन करतोय, मी जिथे जॉब करतोय तिथल्या लोकांचं मी एक रिप्रेझेंटेशन करतोय.
हं. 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 येस. हं.
सो हे सगळं करत असताना ह्या गोष्टी खूप बॅक ऑफ the mind होत्या माझ्या.
बरोबर.
पण म्हणून मुद्दामून मी साधेपणा वगैरे नाही, तो बेसिकच आहे.
हा,
हं, हं.
मुद्दामून म्हणजे ते कळतं लगेच. तुम्ही एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस करू शकाल, पण तुम्ही सातत्यानं तो चेहरा किंवा तो मुखवटा नाही तुम्ही घेऊन फिरू, तो बेसिक
हं.
आव आणून पण किती आणणार एखादा.
आव आणून तुम्ही नाहीच आणणार साधेपणाचा. तर बेसिकच मी माणूस म्हणून एक स्वभाव म्हणून माझा असाच आहे बऱ्याच गोष्टींमध्ये. सो मी ते कुठल्याही गोष्ट रिॲक्ट करताना की बॉस ह्याचे पडसाद बाहेर काय येतील, काय उमटतील, या गोष्टींचा खूप तुम्हाला विचार म्हणजे तो खेळ खेळताना तुम्हाला करावा लागतो.
बरोबर.
म्हणजे जान्हवी जे काय माझ्याबद्दल बोलली किंवा आणखीन निक्की कधी बोलायची किंवा आणखीन कोण काय बोलायचं, तर मी त्यांच्या लेवलला जाऊन नाही बोलू शकत बॉस.
बरोबर.
एक pandharinath kamble एक इंडिव्हिज्युअल म्हणून पहिली गोष्ट, नंतर एक कलाकार म्हणून, एक बाप म्हणून, एक मित्र म्हणून माझी एक डिग्निटी आहे बॉस. मी तू मला काहीतरी शिवीगाळ केलीस म्हणून मी डायरेक्ट तुला तुझ्याशी शिवीगाळ नाही करू शकणार, तुला वेगळ्या पद्धतीने सांगेन.
बरोबर.
तर ते मी आत असताना त्या सगळ्या गोष्टींचा बॅक ऑफ the mind माझ्या सगळ्या खिडक्या त्या ओपन होत्या की बॉस माझ्या ऑफिसची काही मंडळी आहेत, माझी मित्रमंडळी आहे,
हम्म.
हम्म.
माझ्या इंडस्ट्रीतले मित्र आहेत, माझी फॅमिली आहे. सो ह्या लोकांना त्या गोष्टीचा काय म्हणूयात आपण त्याला, त्याचे विपरीत परिणाम होता कामा नयेत, हे करून ते खेळ खेळायचा होता तो.
हम्म.
त्यामुळे तो संयम बाळगणं खूप गरजेचं होतं तिकडे.
पण आणि या सगळ्या विचारांमध्ये आता हे सगळे बघ ना परत फिल्टर झाले, पण त्यात अडकणं किती सोपं आहे, पण त्यातून पण कन्स्ट्रक्ट काहीतरी करून आपण काहीतरी रिॲक्ट करणं, That was nice.
येस. हम्म.
म्हणजे ते अमेझिंग होतं. ते मी अडकू शकले असते कदाचित विचारांमध्ये की हे आहे, हे आहे, हे आहे, हे आहे, आणि मी झोपून झोपून गेले असते कदाचित की हे पण आहे, ते पण आहे, मुलगी पण आहे, बहीण पण आहे, असं करत करत करत.
<laughs>
पण त्याने बरोबर तिथल्या तिथे पटपट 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 ते फिल्टर करून ते फॉर्म करून जे काय त्याचं ओपिनियन होतं ते त्याने एक्सप्रेस केलं स्वतःला. त्यामुळे ते खूप कमाल होतं ते.
नाही, कारण आता तू मुलगी म्हणून तसं करणं, व्यक्त होणं अ, अर्थातच ते आलंच. पण मला वाटतं पॅडीना जेव्हा ती म्हणाली की अ, जेव्हा करिअरवर तिने प्रश्न केला आणि मग ओव्हर ऍक्टिंग
हम्म.
ओव्हर ऍक्टिंग ओव्हर ऍक्टिंग
म्हणाली, तेव्हा
हम्म.
म्हणाले होते.
तर मग लोकांच्या घरात, मी हा आमच्याच घरातला किस्सा सांगते की अ, अगदी भरत जाधव सोबतच जे डोळे हसा चकट पासून ते गंगूबाई नॉन मॅट्रिक लोकांनी भूमिका काढल्या, म्हणजे तेवढ्या भूमिका लोकांच्या लक्षात राहणं
हसाच्या कटू बंड्या आणि चव्हाणांना बंड्या.
हो.
आणि ते त्या वेळेला आठवणं आणि लोकांनी बोलणं, अरे हिला काय कळतंय का असं.
हो.
<laughs> हो.
नंतर तिला तिची चूक कळली आणि ते सगळं ते सगळं झालंच. पण तो क्षण कदाचित तिने योग्य नाही केला आणि त्या क्षणाला काय बोलायचं ते साव तिला सुचलं नाही, त्यामुळे कदाचित प्रेक्षकांमधनंही तो राग व्यक्त झालाच.
हम्म. नाही. हो, खूप खूप.
आत्ता पुढचा प्रश्न आपण बिग बॉस कडनं पुढे येऊया की असं असतं ना की आपला बाबा स्टार आहे, ह्याला चार लोक ओळखतात, आपण कुठेतरी जातो याच्या भोवती लोक का गोळा होतात किंवा लोक याला भेटायला येतात, हे पहिली जाणीव असते ना, पहिली जाणीव हे कधी झाली तुला?
येस. हम्म. हम्म. हम्म.
तुला कधी कळलं की आपला बाबा कोणीतरी स्टार आहे ज्याला लोक ओळखतात?
मला वाटतं ते शाळेत झालं असावं, कारण की बाहेर कॅज्युअली हा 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 हो हो आलाय तो शाळेत अनेकदा आलाय, माझ्याही शाळेत आला, आद्याच्याही शाळेत जातो तो.
हो, पॅरेंट्स मीटिंगला वगैरे यायचे?
पण बाहेर आपण एरवी फिरताना मॉलमध्ये, मार्केटमध्ये, व्हॉटेवर जात गेलं की मला वाटायचं की हे मित्र असतील आणि असेच फोटो काढतात, हा हे नॉर्मल आहे.
हम्म. हम्म.
पण शाळेत पण जेव्हा माझ्या बरोबर बसणारे माझे क्लासमेट्स पण येऊन त्याला भेटायचे, तेव्हा मग नंतर काहीतरी व्हायचं की नाही हे शाळे शाळेतले पण का भेटताय त्याला, हे कसे काय ओळखतात त्याला, हे तर अशक्य आहे.
<laughs>
मग ते कळलं की अच्छा नाही आपला बाबा ऍक्टर आहे आणि फेम नावाची गोष्ट असते आणि लोकांना भेटायचं असतं आणि कॅमेराच्या कॅमेरा रोल होत नसताना जेव्हा लोकांना तो माणूस भेटतो आणि जेव्हा ते व्यक्त करतात स्वतःला तेव्हा त्यांना किती आनंद होतो याच्याशी फक्त बोलताना.
हम्म. हम्म.
माझं असं व्हायचं की हा तर माझ्यासोबत असतो रोज, हा घरीच असतो माझ्या, तुम्ही काय एवढ्या आनंदी होताय त्यात काय,
<laughs>
हम्म.
असं व्हायचं. तर नंतर शाळेतच मला वाटतं पहिली जाण झाली ओपन हाऊसेसमुळे आणि मीटिंग्समुळे की इथे सुद्धा तेच कसं काय होतंय जे बाहेर होतं, म्हणजे हे नॉर्मल नाहीये, हे वेगळं आहे काहीतरी असं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. बाबातलं आणि तुझं नातं, कारण मी जसं सुरुवातीला इंट्रोडक्शनला म्हटलं की, अ, आई आणि मुलीपेक्षाही बाप आणि लेकीमधलं नातंच वेगळं असतं, ते खूप कनेक्टेड असतं.
खरंय.
अ, मुली वडिलांच्या बाबतीत खूप ओव्हर प्रोटेक्टिव्ह असतात आणि वडीलही मुलींच्या बाबतीत खूप खूप ओव्हर प्रोटेक्टिव्ह असतात.
हो हो.
अ, या गोष्टी आल्या. तुमच्या दोघांमधलं जे बॉन्डिंग आहे, अगदी मग छोट्या छोट्या गोष्टी असू द्या, आपल्या मनातलं आपल्याला काहीतरी सांगायचंय, आपल्याला व्यक्त व्हायचंय, आपला डाऊनफॉल आहे तो आपल्या बाबाला सांगायचंय, आपलं सक्सेस आहे ते आपल्या बाबासोबत शेअर करायचंय, आपल्याला काहीतरी करायचंय वेगळी ती गोष्ट बाबासोबत शेअर करायची, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत या तुमच्यामध्ये कशा असतात, ते तुमचं बॉन्डिंग आहे ते मला तुझ्या भाषेत ऐकायला आवडेल.
हम्म. आमचं मग तो बिझी असतोच बऱ्या बऱ्या म्हणजे मॅक्सिमम टाइम बिझी असतो, पण मग अशा वेळेला व्हॉट्सअप आणि मीडिया आपल्या कामी येतो, त्यामुळे व्हॉट्सअपवर तो कायम अवेलेबल असतो, फॅमिली ग्रुपवर आणि आमच्या पर्सनल चॅटवर पण.
हम्म. हम्म.
माझ्या डाऊनफॉल असं नाही, पण जे काही असेल पॉझिटिव्ह निगेटिव्ह जर मला असेल तर मी मेसेज करते त्याला, तर मग तो लगेच रिप्लाय करतो त्यावर. किंवा मला ऑडिशनवर काही काय म्हणतात क्रिटिक हवा असेल कोणी तर बाबा बघ हे काय वाटतंय ते, मग तो काहीतरी सांगणार हे इथे तसं ते तिथे तसं. तर मग ते व्हॉट्सअपवरून I think mostly होतं. जर कॉल शक्य असेल तर कॉलही होतो, पण मोस्टली मेसेजिंगवर आम्ही कनेक्टेड असतो, थ्रू आउट असतो मी म्हणेन बऱ्यापैकी.
हम्म. हम्म. हम्म.
Never once has it gone की माझा मेसेज सीनवर वगैरे गेलाय, नेवर.
पण मला याला कनेक्टिंग सांगावंसं वाटेल की म्हणजे तिने अशा बऱ्याच गोष्टी माझ्याशी शेअर केल्या ज्या कदाचित आईसोबत बोलल्या नसतील, मग ते प्रोफेशनमधल्या असतील की तिच्या पर्सनल असतील किंवा आणखीन काय.
हा, हा. हम्म.
हो.
कारण तेवढा मी ॲक्सेस दिलाय तिला की नॉर्मली जे बाबांना घाबरतात वगैरे, बाबा आले बाबा आले वगैरे, वाई वैसा आला नाही, ए बाबा आला बाबा, ए बाबा ए बाबा ऐक ना, अरे
हम्म.
हम्म.
म्हटलं थांबा मला फ्रेश होऊ द्यात, ह्या ते सगळं त्यांना म्हणजे आद्याला पण, म्हणजे ही लहान असताना तेव्हा तिला पण, पण आत्ता ही मोठी झाल्याच्या नंतर पण तिला बऱ्याच तिच्या ती काय ऑडिशन करून आली, मित्रमैत्रिणींचं काय झालं किंवा काय, मी जेव्हा लेट येतो शूटिंगवरनं किंवा काय मग बसतो, त्याच्यानंतर आम्ही दोन तास म्हणजे समजा मी
हम्म.
हम्म.
बारा वाजता आलो तर त्याच्यानंतर एक दीडपर्यंत गप्पा करणार किंवा
हा,
हम्म.
दीड दोनपर्यंत गप्पा करणार, हे आमच्याकडे बऱ्याचदा होतं म्हणजे, आणि आम्ही बसतो गप्पा मारतो, त्यामुळे बऱ्याच गोष्टी तिच्या काय म्हणतात गो गोपिता असं नाही, पण तिला वाटतं हे बाबा मी
अपडेटेड असतात. हा हा,
जे हम्म.
बाबाशी शेअर करावं, याच्यावर बाबाचं एक मत घ्यावं, आणि त्या गोष्टी आम्ही नक्कीच करतो.
मत असावं. हो,
म्हणजे त्या बाबतीत पूर्ण ॲक्सेस आहे दोघींना पण, म्हणजे
म्हणजे फार विचार नाही करावा लागत त्याला काही सांगायच्या आधी,
<chuckles>
<laughs> की आता हे बाबाला कसं सांगू किंवा काय.
सांगायचं. हा हा
हां.
नथिंग की बाबा हे बघ.
पण तुमच्या घरात असं असं आहे अ, म्हणजे आ- आई बऱ्याचदा रागाव रागावली की अशी म्हणते बाबाला,
हं.
हं, हं.
बाबा लोकांना,
हं.
हां, हां, हां.
हा अजून करा लाड, अजून शेफारू दे त्यांना, हे
हां. <chuckles>
अ- अगदी म्हणजे ते तर म्हणजे ब- घे बी पॉझिटिव्ह, आम्ही ब्लड ग्रुप आमचे
तुमचे हे असं काही चालतं का आईचं? <laughs>
हां.
बी तिघा तिघांचे बी पॉझिटिव्ह आहेत.
<laughs>
हे हे तुझे बी पॉझिटिव्ह, हे घ्या सगळे एकाच सारखे.
हां, आम्ही तिघंही हां.
आणि एका मोमेंटला आम्ही तिघही एकत्र असतो आणि ती एकटी पडते.
<chuckles>
<laughs>
काही काउंटर काय करायचं असेल किंवा काय मतं मांडायची असतील किंवा काय, तर मग ती पण तरी पण ती लढत असते आमच्या तिघांसोबत, ती हार नाही मानत.
हो, हो.
पण ते होतं की म्हणजे लाडावून ठेवलेस तू, खूप त्यांना हे करतोस, सगळ्या गोष्टी हव्या तेव्हा देतोस. मी अगदी काय हव्या तेव्हा देत नाही, थोडा डिलेड देतो, कारण त्यांना ती प्रोसेस कळली पाहिजे
कळली पाहिजे. बरोबर.
हां.
की यार ऐसा नाही होत आहे की आईबाबांनी पण काही कष्ट काढलेत तर अं, त्यांना पण चटकन गोष्टी मिळालेल्या नाही, तर तशा पद्धतीनं मी देतो त्यांना, नाही देत असं नाही.
हम्म.
कधी कधी अर्जन्सी आहे का, अर्जन्सी असेल तर आत्ता मिळेल, त्याने काय जीवन मरणाचा प्रश्न नसेल तर म्हटलं थांब जरा काही दिवस थांब, मी अरेंज करतो. ते मुद्दामून असतं सगळं, आत्ताही मी तिला देऊ शकत असतो कुठल्याही क्षणाला, पण ते त्याचं मागितलं की लगेच मिळतं, मागितलं की लगेच मिळतं, मग ते आणखीन शेफारून जातात.
बरोबर.
पण त्या इनफ समजूतदार आहेत असं मला वाटतं आणि त्या समजतात.